चूल पेटवली आम्ही स्वयंपाक करायला. आज चुलीवरचं जेवण खायचं आहे ना म्हणून. तर आज आम्ही चुलीवरचं जेवण करतोय. घरात लाईट पण गेलेली आहे आणि मस्तपैकी इथे आम्ही बाहेर चूल पेटवलेली आहे. चुलीवर स्वयंपाक करणार आहे आज.
लसूणच आणला.
<laughs>
कढई ठेव.
भाजी टाकते ना पहिले.
मागं ठेव, पडून जाईल. मागं ठेव ही पा.
का बरं काय एक वीट मान ना पुढं सरकव ना.
नाही काय इथं ठेव ना.
King of the jungle.
अशी
शेतात आणि बाहेर चुलीवर बनवून खायची मजा वेगळीच असते. तर आज आम्ही चुलीवर बाहेर स्वयंपाक करतोय मस्तपैकी.
Hi friends,
<laughs>
ही बघ माझी लॅब एक.
चप्पल घालून देस मला का असं होय.
ते बघा, ते बघ तिथं लॅब आहे माझी.
तर आता इथं पहिले भाजी टाकणार आहे आम्ही, ती पण चुच्याची भाजी. तर आता मी इथे बाहेर स्वयंपाक करते मस्तपैकी.
हे बघा गाईस, मी
आणि इथं बाहेर स्वयंपाक करताना चंद्र निघालाय, मस्त दिसतोय. <laughs> किती भारी ना. आज पौर्णिमा आहे. तर माझ्या मागे मस्त चंद्र उगवलाय आणि छान वाटतंय. आम्ही बाहेर मस्तपैकी इथे स्वयंपाक करतोय.
चुचाची भाजी, रानभाजी.
रानभाजी केली आज आम्ही, चुच्याची भाजी. बऱ्याच जणांना माहीत नसेल, काहींना माहीत असेल.
इथं इकडं कर ना याच्यात.
चुच्याची भाजी आता दिसायला पाहिजे ना ग. चुलीवर आम्ही रानभाजी केली आहे. रानभाजी म्हणजे चुच्याची भाजी. तर बऱ्याच जणांना माहीत असेल, बऱ्याच जणांना माहीत नसेल. तर ही मिरचीत किंवा कोथिंबीरमध्ये येते ती भाजी आणि ती विकायला नसते बाजारामध्ये. मग ती आम्ही आज खुडून आणली शेतातून आणि आता इथे मस्त चुल्यावर करतोय. चुल्यावरची चवच वेगळी असते. इथं मस्त शिजते चुच्याची भाजी, मला खूप आवडते. सिंपल करतो आम्ही, मिरची आणि लसूण टाकून. आहे ना गाई? ही माझी आई आहे. आई भाजी करते आणि मी आता चपात्या करणार आहे. पीठ मळून ठेवलेलं आहे. लक्षचं तिकडं खेळायचं काम चाललेलं आहे. आहे ना बच्चा? आणि रात्रीचा व्ह्यू. आज लाईट गेली आहे ना, त्याच्यामुळे बाहेरचं तुम्हाला काही दाखवता येत नाही. म्हणजे बॅटरी लावून स्वयंपाक करतोय आम्ही. गावाकडे मस्त वाटतं. <laughs>
उतरवू.
हा.
लाकडं लाव, पकड.
उद्या बी बाहेरच करू.
बाहेर बाहेर संध्याकाळच्या बाहेर करू, सकाळच्या मध्ये करू.
तर आज गॅसची बचत पाणी तापायला लागत आहे ना. बाहेर बी पाणी पण आणून भरून न्यायचं.
उन्हाळ्यात बाहेर. मग काय?
ये इथे.
मी तर थंडच पाणी करते, मला लय गरम.
कोमट कोमटच वा पक्का गरम मला मला पाय दुखतंय म्हणून मला आज मन नाही काय.